राम राम.
मग काय आणायचं?
मी काय मग घालतोय की. लगेच घालतो.
पैसा
नाव सांगा.
परमेश्वर लोंढेकडनं भारत वाघमारे.
परमेश्वर लोंढे यांच्याकडून भारत वाघमारे यांना फुलपोषक आहेर होतोय.
हाफ म्हणा की. त्यांनी मापाय केलं. अहो, ही महादेव लोंढेकडनं भारत वाघमारेला फुलपोषक.
भारत लोंढे यांच्याकडून.
महादेव लोंढे.
महादेव लोंढे यांच्याकडून भारत वाघमारे यांना फुलपोषक आहेर होतोय.
भारत वाघमारेला फुलपोषक. आणि हे गणपत शिंदे.
गणपत शिंदे यांच्याकडून हा पोषक आहेर होतोय. हा.
चाललंय की पुकारलंय की मग.
पोपट शिंदे यांच्याकडून हा पोषक आहेर होतोय. राजेंद्र कांबळे यांच्याकडून हा पोषक होतोय. दत्तू मस्के यांच्याकडून 101 रुपये आहेर होतोय. हा.
नाही.
भागवत बनसोडे. भागवत बनसोडे यांच्याकडून भारत वाघमारे यांना फुल पोषक आहेर होतोय.
मारुती कांबळे यांच्याकडनं भारत वाघमारेला 500 रुपये.
मारुती कांबळे यांच्याकडून भारत वाघमारे यांना 501 रुपये आहेर होतोय. सुनीताताई लोंढे यांच्याकडून भारत वाघमारे यांना
नाही, 200.
201 रुपये आहेर होतोय. मोतीराम लोंढे यांच्याकडून भारत वाघमारे यांना 101 रुपये आहेर होतोय. मच्छिंदर शिंदे यांच्याकडून 101 रुपये आहेर होतोय.
खरं म्हण. द्यावं लागते ना हिशेबाला. असं असं नाही पुकरायचं मग.
दादा सोनवणे यांच्याकडून भारत वाघमारे यांना 201 रुपये आहेर होतोय. सागर लोंढे यांच्याकडून फुलपोषक आहेर होतोय.
रामलिंग लोंढे यांच्याकडनं भारत वाघमारेला 500 रुपये.
रामलिंग लोंढे
यांच्याकडून भारत वाघमारेला
भारत वाघमारे यांना 501 रुपये आहेर होतोय.
जमायचीच बुकरा.
नाही नाही, दिल्यात दिल्यात दिल्यात.
आपल्याला बरं लागतं ना. मग काय?
उरका उरका, झालं का?
बघा, तुम्ही पुकरा की.
काय?
राहिलेली यान आहे रे.
चला, जी मटण खाऊ खाऊ गेलं, त्यांनी झोप्या काढल्यात, रात्रभर झोपलं, त्यांनी उठून येऊन आहेर करण्याची कृपा करावी. चला, आहेर उद्या आहे.
का?
ए, झोपलेली माणसं आहेर करा.
मामा, पैसे द्या.
गणेश शिंदे यांच्याकडून पांडुरंग वाघमारे यांना फुल पोषण आहेर होतोय.
मोबाईल फुकरा की.
मी काय केलं?
बसा की, आहेर.
परत बघतो परत.
तानाजी शिंदे यांच्याकडून पांडुरंग वाघमारे यांना 500 रुपये आहेर होतोय.
दाजी मोडणार, दाजींना मोडू द्या की, दाजींनी आणलंय त्यांनी.
आहेर किती?
आहे, आजीच आहेर आणायला गेलं.
कोणचा आहे आहेर?
अहो, ह्यात बघा, हे सांगा की.
नाही, वैशालीचं आहे.
सगळं मिक्स झाले दादा त्यात.
मी लेकरांचे कपडे याच्यातच राहू दे.
एक एक आहेर मोडा की गन लावून जरा.
हा, एक एक आहेर मोडा.
हा, सारखं ते ठेव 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 सगळं जाऊन. हे, आताच उठला का तू शूटिंग करा?
अव, कधीपासून मी तिथं बसलो होतो माहितीये का, आतमध्ये गार लागते म्हणून. झोपलो नाही तो, बघितलंय आता काय तू म्हणते नाही बघितलंय होतं का नाही?
मामा.
राम राम.
ए, उठा, बैठो.
नेवाचा आता मोडलं की एक दोन.
एक मोला बस की. तो एक एक मोड.
हा, ह्यात मोडा की.
कुठला आहे ती? कुठला मोड बरं का काकाला कोणी इकडे.
त्यात दिलेत कपडे.
पेंटीच्या पांढरा.
ओ काका.
फुल पोशाख आहे माझा.
ओ काका, इकडे इकडे इकडे.
दाजीचे कपडे किती नाही तुमचे.
चला ए, इकडे किती हळद खूप.
हा, मग इधर मामा 1000 रुपये आणतो, देतो.
खरं काय हा? अरे तुझं पप्पा हाय तर पप्पांनी फुल पोशाख केलाय सगळ्यांना.
ए ताई, कुठे तुझी टोपी टावेल ती?
हा. दाजी येतात की. ठीक आहे.
भारत वाघमारे यांच्याकडून
ठीक आहे, ठीक आहे.
लोंढे यांना फुल पोशाख आहेर होतोय.
नाही का हा पैकी.
हा पोशाख आहेर होतोय.
दोतारा शर्ट कुठून आणायचं?
हो, चला की, चला. थांबा, एक एक होतोय. थांबा, इथलं आयर मोडून घ्यायचं. ह्यांना बी मोडा बरं काय. ठेवू का?
फुल पोशाख.
हे असंच पूर्ण घे आता. ही आहे ना, ही पूर्णच उचल.
ते शर्ट तात्याच आहे खाली.
होय काय?
हा.
पांडूचा शर्ट गुतला होता.
कोणती का?
मग म्हणलं असं दाजीने.
ही त्यातलंच एक ही.
हा, सगळं ती त्यांची सगळी एकत्रच आणली ती.
एकत्र आणली.
हा, घ्या घ्या, चला.
दोघांची भेट होय.
हा, दोघांची पण आहेत, पुरींची पण आहेत. मग त्याला कुठं आज हे काय मोडायला उभा राहिलेत, मामा बसलीत, मामाने दिलं त्याच्या मामा ते नाही, तात्याचं नाही दिलं मामाने, तात्याचं नाही दिलं.
झाला का तुमचा आहेर मोडून? उठा की मग, हे बाबांना बसू द्या.
तात्याला बसू दे की.
राम राम.
कधी?
ही ताईकडून मला फुल पोशाख केलेला आहे ताईने, ड्रेस, टोपी, टावेल आणि ताईला प्रियंकाला साडी.
हा, आणि दुर्गाला पण कपडे, दोन ड्रेस.
दुर्गाला पण कपडे घेतले ते.
दोन ड्रेस घेतलेत.
दोन ड्रेस.
हा.
तर असा
मग.
मामीने दिले, मामीने.
नाही नाही, मी माझ्या भावाला
असले डोळे बघितलं काय मामीचा आहे.
ही जाईन मामा, आधी पांडूला द्या बरं. तात्या, ए तात्या.
तिकडे दे.
तुझा आहे रे का? आता राम राम केलं की संपलं.
राहिलेत किती दिवस उतरून.
चहा पण आणलं बघा.
कुठे गेली वैश? हो, ही ने करा.
हा, मी आणलेले कपडे घालता त्या, आता घालायचे असतात कपडे.
लगेच करा.
हा, विचार की.
मामाने घातले, मामाच्या बहिणीने आणलेली.
नाहीत घातली. नवीन कपडे घालून यायचेत का नाही? नवीन कपडे घालून, हा? होय, नवीन कपडे घालून यायचेत का नाही?
नको आता, हे सारखी भरत येत, खाली बसले की भरत.
आता इथं कशाला यायचंय?
थांब.
सगळी सगळी चहा पिते सकाळच्या पारी आता सकाळच्या.
दिला का मगाशी पण दिला नाही.
जा की मग घरात जा की. हा?
मोकटात घेऊन आला, ताईनी नाही दिली.
अगं मग संपलाच होता. अगं तुम्हाला करू का म्हणलं, तुम्ही नको म्हणला दोघं पण. नव्हता म्हाताऱ्या माणूस, तुम्ही काय म्हातारे आहेत काय? होय ग?
दूध पाहिजे म्हणून.
मग दूध नव्हतं, मी काय करू? होय ग? असू दे, चला.